नमस्कार मंडळी, श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तक मी वाचायला घेतलेलं आहे सध्या. त्याचं संकलन निरूपण केलेलं आहे प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र सदाशिव कुंटे यांनी. तर आपले 3 लेख ह्याच्यातले वाचून झालेले आहेत. तर आता चौथा लेख मी वाचायला घेते, गढूळ पाणी पिऊन लक्ष वेधले. उकिरड्यावरच्या उष्ट्या पत्रावळी श्री गजानन महाराजांनी चिवडल्या आणि त्यावरील शिते खाल्ली. म्हणजे काय, त्यांनी खरकटे खाल्ले काय? नव्हे, त्यांनी अन्न ब्रह्माची महती पटवून दिली, त्याकडे लक्ष वेधले, त्यातून सूचकतेने उपदेश केला. श्री गजानन महाराज हे उष्ट्या पत्रावळीवरील शिते वेचून खात आहेत ही गोष्ट इतरांच्या ध्यानात आली नाही, परंतु रस्त्याने चाललेले बंकटलाल अगरवाल यांच्या ध्यानी ही गोष्ट आली. दामोदर कुलकर्णी यांच्यासह बंकटलाल यांनी हा प्रकार पाहिला. भूकच लागली होती तर त्यांनी मागून घ्यायला हवे होते. त्यांच्या मनात विचार सुरू झाला की कृतीने हा दिसे वेडा, परी वाटे ज्ञानगाडा वा विमल ज्ञानाचा पुडा असावा की प्रत्यक्ष. बंकटलालने धीर केला आणि पुढे होऊन विचारले की तुम्हास भूक लागली असेल तर सांगा, पत्रावळीवरील शिते वेचून का खाता? आम्ही अन्नाची तरतूद करू. पण त्यावर उत्तर काहीच मिळाले नाही. श्री गजानन महाराज आपल्याच आनंदात रंगून गेले होते. त्यांना दोघांनी नमस्कार केला. बंकटलालने देवीदासांना पान वाढून आणण्यास सांगितले. श्रींनी जेवण केले. त्यांनी सर्वच पदार्थ एकत्र केले. चवीची कोणतीही इच्छा त्यांनी ठेवलेली नव्हती. निरीच्छपणानेच त्यांनी ते अन्न खाल्ले. नंतर त्यांना प्यायला पाणी द्यावे या विचाराने बंकटलालने विचारणा केली. त्यावर श्री म्हणाले, तुम्हाला गरज असेल जरी तरी आणून द्याल बारी, एक ब्रह्म जगदांतरी ओतप्रोत भरले असे. श्री म्हणाले, तुमच्या माझ्यात काहीच भेद नाही. देहाने अन्न खाल्ले म्हणून त्या देहालाच पाणी हवे. हे ऐकून दोघांनाही आनंद झाला. स्वतःला त्यांनी धन्य म्हणविले. पाणी आणण्यासाठी ते आत गेले. तोवर श्री गजानन महाराजांनी जवळच्याच डबक्यातल्या पाण्याची ओंजळ भरली आणि ते पाणीच ते प्यायले. ते पाणी घाण होते. तिथेच जनावरेही पाणी पित होती. तेवढ्यात दामोदर पंत पाणी घेऊन आले. गढूळ पाणी पिऊ नका, ते पाणी जनावरांना पिण्यासाठी आहे. ते चांगले स्वच्छ आणि थंडगार पाणी आणले आहे. मी चांगले स्वच्छ आणि थंडगार पाणी आणले आहे. त्यात वाळा घातलेला असल्याने ते सुवासिकही आहे. त्यावर श्री गजानन महाराजांनी केलेला बोध बहुमोलाचा आहे. तो बोध काय आहे तो आता ऐकूया. सर्वत्र ईश्वरच भरून राहिलेला. श्री गजानन महाराज यांनी गढूळ पाणी प्राशन केले होते. दामोदर पंतांनी त्यांच्यासाठी मुद्दाम स्वच्छ गार सुवासिक पाणी आणले होते. पण ते पाहून श्री गजानन महाराज म्हणाले, पाणी माणसासाठी वेगळे वा जनावरांसाठी वेगळे या व्यावहारिक कथा तुम्ही इतरांना सांगा, आम्हाला त्या सांगू नका. हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार.
तेथे गढूळ निर्मळ वासित नीर हे भेद न राहिले. चराचरात सर्वत्र ब्रह्मच भरून राहिले आहे. तिथे स्वच्छ गढूळ सुवासिक पाणी हा भेद कुठे राहिला? पाणी सर्वत्र तेच आहे. त्यात स्वच्छ नि गढूळ हा भेद कुठला? सुवास असो वा कुवास असो, ही दोन्ही रूपे त्या भगवंताचीच आहेत. पाणी पिणाराही त्यापासून वेगळा नाही. ईश्वर सर्वत्र भरून राहिला आहे. पाणी सर्वांचीच तहान भागविते. त्यात स्वच्छ गढूळ ही भेददृष्टी ठेवण्यात काय अर्थ आहे? तशी भेददृष्टी ठेवणे हेच अज्ञानीपणाचे लक्षण आहे. मात्र नरजन्मातच ही भेददृष्टी संपविता येणे शक्य आहे, हेही श्री गजानन महाराज यांनी दोघांना सांगितले. इथे त्यांनी नरजन्माचा उल्लेख केला. इथे त्यांनी नरजन्माचा केलेला उल्लेख भक्तीच्या दृष्टीने सर्वाधिक मोलाचा आहे. कारण नरजन्म हाच सर्व जन्मांमध्ये श्रेष्ठ आहे, तसा दुर्लभही आहे. इतर जन्मात साधनयोगे भक्ती करता येणे शक्य नाही. फक्त मनुष्य जन्मातच ती करता येते. म्हणूनच याच जन्मी भक्तिमार्गी व्हायला हवे. नरजन्मातच नरदेहाचे सार्थक करून घेता येणे शक्य आहे. अभेद दृष्टी प्राप्त करून घ्या. श्री गजानन महाराज म्हणाले, ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन, याचेच करा सदा मनन, कशापासून जग झाले. व्यवहारात आपण भेददृष्टीनेच सर्व काही पाहतो, पण हीच भेददृष्टी टाकून देऊन अभेददृष्टीने सर्वत्र भरून राहिलेल्या भगवंताकडे पहा. ती अभेददृष्टी प्राप्त करून घ्या. हा उपदेश केल्यानंतर दोघेही श्री गजानन महाराजांना शरण आले. ते पाहून महाराज तेथून वायुवेगाने पळत सुटले. त्यांच्या अवतारित्वाची ओळख त्यांनी करून दिली. इथूनच पुढे अनेक प्रसंग घडले, अनेक चमत्कारही झाले. चमत्कार हे श्रद्धेच्या वाढीसाठी असतात. त्यातला तत्वार्थ समजून घ्यायचा असतो. भाविकांना तारण्यासाठी श्री गजानन महाराजांनी लीला केल्या, त्यातून भक्तिबोध प्रकट केला आहे. अध्याय पहिला समाप्त. मंडळी, आपला हा चॅनल आपण अशासाठी ओपन केलेला आहे, चालू केलेला आहे मी, की मधल्या काळामध्ये म्हणजे सुरुवातीला तर मी देवाचं बऱ्यापैकी करत होते, पण मधल्या काळात अशा अनेक घटना घडल्या की मला देवाचं करायची इच्छा होत नव्हती, मनापासून इच्छा होत नव्हती. पण नंतर मला स्वतःला असं जाणवलं की आपल्या भाग्यात ज्या गोष्टी होत आहेत त्या होतच राहणार आहेत. म्हणजे आपण आपलं भाग्य बदलू शकत नाही, पण ज्या काही गोष्टी होत आहेत त्याच्यातून जर आपल्याला मन जर कणखर करायचं असेल तर अध्यात्म हा एकच पर्याय आहे. त्यासाठी ह्या गोष्ट मी गुरुचरित्राचं पारायण सुरुवातीला वाचलं, त्याचे आपले सगळे अध्याय या आपल्या चॅनलवर आहेतच, ते तुम्ही पहिल्यापासून ऐकायला सुरुवात करा. म्हणजे तुम्ही स्वतः वाचले तर छानच आहे, पण तुम्ही ॲटलिस्ट ऐकायला सुरुवात करा. त्यानंतर मी एकीकडं शिव लीलामृतही वाचते, त्याचे काही अध्याय आपले या ओव्या आपल्या चॅनलवर आहेतच, ते एकीकडे मी वाचतच राहणार आहे. आता मी गजानन महाराजांचं हे पुस्तकही एकीकडे वाचायला घेतलेलं आहे. तर ह्या सगळ्याचा तुम्ही स्वतः लाभ घ्या आणि हा आपला चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की या चॅनलची खरंच ज्यांना गरज आहे, की ज्यांना स्वतःचं मन कणखर करायचं आहे. धन्यवाद.